नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे आणि ती बातमी आपणासाठी दिलासादायक आहे. तर चला आपण पाहूया आजच्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे तर एकोणीस सप्टेंबरची मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आत्ताच्या घडीची मोठी बातमी. मोठ्या बातमीच्या संदर्भात अखेर शासन निर्णय निर्गमित, GR निर्गमित. तर पाहूया स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर देणारी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे? शासन निर्णयात कोणत्या बाबीचा समावेश केला आहे? बातमीतून कोणत्या कर्मचाऱ्यांना कोणती खुशखबर मिळणार आहे? उपरोक्त सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. शेअर करून लाईक करायलाही विसरू नका. चला तर पाहूया या संदर्भातील स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार अधिसंख्य अधिसंख्य पदावरील अधिकारी व कर्मचाऱ्यांना अकरा महिन्यानंतर देण्यात येणारा एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमामाफित करण्याच्या तरतुदीच्या अनुषंगाने सदर शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. यामध्ये असे नमूद केले आहे की सामान्य प्रशासन विभाग यांनी दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस नुसार अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सेवेत एक दिवसाचा तांत्रिक खंड दिल्यामुळे त्यांना सेवाविषयक यामध्ये पदोन्नती व अनुकंपा धोरण वगळून व इतर सेवानिवृत्तीविषयक लाभ अनुज्ञेय करण्याकरिता येणारी तांत्रिक अडचण दूर करण्यात आली आहे आणि दूर व्हावी. याकरिता शासन निर्णय दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस नुसार एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमामापित करण्यात आला आहे. आणि त्यानुसार तथापि हे अधिशंक पदावरील अधिकारी आणि कर्मचारी सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून अधिशंक पदावर कार्यरत राहणार आहेत. सदर बाब विचारात घेऊन सामान्य प्रशासन विभागाने एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावर वर्ग केलेले अधिकारी आणि कर्मचारी यांना त्यांच्या सेवानिवृत्तीविषयक दिनांकापर्यंत दर अकरा महिन्यांनी सेवेत एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन सेवा सुरू ठेवण्याबाबतचे आदेश संबंधित विभागांना निर्गमित करणे आवश्यक राहील असे नमूद करण्यात आले आहे. तसेच सर्व प्रशासन व प्रशासन विभागाच्या त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व क्षेत्रीय कार्यालयांना तसेच आस्थापनांना सदर पत्री परिपत्रकानुसार कार्यवाही करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. सामान्य प्रशासन विभागाने निर्गमित केलेल्या या शासन निर्णयाची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. GR LINK शासन निर्णय लिंक येथे पिवळ्या पट्ट्यामध्ये दिसणाऱ्या हिरव्या अक्षरांची ही लिंक आहे. ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.